नवरात्र जागर आदिशक्तीचा, नवरात्र जागर भक्तिभावाचा. नवरात्रोत्सवात Baymanus घेऊन येत आहे प्रेरणादायी महिलांचा जीवन प्रवास. समाजातील अशा दुर्गा ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने समाजापुढे ठेवलाय नवा आदर्श, अशा नवदुर्गांच्या कहाण्या पाहणार आहोत जागर नवदुर्गांचा मध्ये फक्त बायमाणूसवर.
मंडळी नमस्कार. आज शारदीय नवरात्र उत्सवाचा आठवा दिवस, सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025. हिंदू पंचांगानुसार आज अश्विन शुक्ल सप्तमी आहे. गावखेड्यापासून ते देशभरात सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम जोरदार सुरू आहे आणि बायमाणूसच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही आपल्या आसपास असलेल्या स्त्री शक्तीच्या आरोग्याचा आणि संघर्षाचा जागर आपल्यापुढे मांडतोय. मंडळी, आपली आजची नवदुर्गा मनोरंजन क्षेत्रातील आहे. अर्थात त्यासाठी आपण जाणार आहोत महाराष्ट्राची कलापंढरी अशी ओळख असलेल्या तमाशा पंढरी नारायणगावमध्ये आणि भेटणार आहोत एका नृत्यदुर्गेला. ही नृत्यदुर्गा आहे राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या तमाशा कलावंत स्वर्गीय विठाबाई नारायणगावकर यांची नात. विठाबाईच्या चतुर्थ कन्या भारतीताई नारायणगावकर यांची कन्या लक्ष्मी नारायणगावकर यांना आपण भेटणार आहोत. वयाच्या 13व्या वर्षी पायात चाळ बांधून गावोगावच्या तमाशा रसिकांचे मनोरंजन करणाऱ्या लक्ष्मीच्या संघर्षाची आणि यशाची कहाणी आपण तिच्याकडूनच जाणून घेऊयात आजच्या एपिसोडमध्ये.
तिथलं बसतान बाईच्या हाती ग तिथं बाई दिवसा बी वाटती भीती. तिथलं बसतान बाईच्या हाती ग तिथं बाई दिवसा बी वाटती भीती. जशी येरमाळ्याची सतीने येडू डोंगरावर नांदती, जशी येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. नमस्कार, मी लक्ष्मी नारायणगावकर, विठाबाई नारायणगावकरांची नात, म्हणजे त्यांच्या 4 नंबर मुलीची मी मुलगी, भारती नारायणगावकरांची. मी या कला क्षेत्रामध्ये बरेच वर्ष काम केलेले आहे आणि माझी आजी विठाबाई म्हणजे आमच्या ह्या म्हणजे 3 पुरस्कार भेटलेले आहेत, राष्ट्रपती पुरस्कार. मला त्या पुरस्काराचा अभिमान आहे. खरा पहिला पुरस्कार माझ्या आजीला भेटलेला आहे. माझ्या आजीची ओळख पूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि मी माझी ओळख म्हणून नारायणगावकर म्हणूनच दिलेली आहे, कारण माझी आई पहिल्यापासून नारायणगावातच राहिलेली आहे, म्हणून मी माझी ओळख नारायणगावकर म्हणूनच दिलेली आहे. मला माझ्या आजीच्या नावाचा फारच अभिमान आहे. आणि माझी 2 नंबरची मावशी, जे माझ्या आजीने नाव कमावलं तेच माझी मावशी म्हणजे मंगला बनसोडे, तिने पण भरपूर नाव कमावलेले.
मला या कला क्षेत्राची आवड होती पहिल्यापासून. माझी शाळा 9वी झाली. 9वीतून मला कलाक्षेत्राचा नाद होता फारच, म्हणून मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहिले आणि या कलाक्षेत्रात आले. आज माझ्या आजीमुळे बरेच लोक मला ओळखतात आणि मी माझ्या आजीच्याच कार्यक्रममध्ये काम करते. म्हणजे बरेच वर्ष झालं जे माझ्या आजीचं नाव बंद होतं ते त्यांच्या नातवांनी म्हणजे रोहित मोहित नारायणगावकर त्यांनी हे नाव चालू केलं आणि त्यांना साथ, माझी एक साथ पाहिजे म्हणून मी त्यांना साथ द्यायला ह्याच कार्यक्रममध्ये काम करते. म्हणजे मी 9वीपर्यंत शाळा झाली माझी आणि घरची परिस्थिती त्या टायमाला जरा बिकटच असायची. आई आणि वडील होते, कार्यक्रममध्येच असायचे आई वडील. पण मला असं वाटायचं की आपण शिक्षणाची परिस्थिती अशी असल्यामुळे असं वाटायचं की आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं बरं. मला कलेचा नादच होता. शाळेमध्ये गॅदरिंग किंवा सरांनी गाणी बिणी म्हणायला लावली की मी म्हणायची. मला लय नाद होता, पण वडिलांना आवडत नव्हतं की मी हे करावं म्हणून. पण मग मी नाही विचार केला, म्हटलं स्वतःच्या पायावर उभं राहिलं तरच आपली परिस्थिती सुधरेल, नाहीतर आई वडिलांची बी परिस्थिती कशी, त्यावेळेला एवढे पगार नव्हते, आमचं शिक्षणाचं पण खर्च भागत नसायचा, काहीच नाही. घरचे काय जरा ग्रामीण भाग होता, माझा जन्म जिथं झाला, जिथं मी राहत होते ना तो भाग ग्रामीण होता. तिथं कसं बाबा जेवढं ते लोक आपल्याला म्हणजे खर्चाचं म्हणजे त्यांना हेच होत नव्हतं. आई वडील जेव्हा पाठवतील तेव्हा ते आमचं खर्च चालायचा. मग मी निर्णयच घेतला. मी माझ्या आजीला सांगितलं, म्हणजे विठाबाईंना, माझ्या आजीला मी सांगितलं की मला हे नाही करायचं, म्हटलं मला शिक्षण हे ते नाही करायचं, मला तुमच्या संगच कार्यक्रममध्ये यायचंय. माझी आजी म्हणली तमाशात येऊन तू काय करणार? नाही म्हटलं मला तमाशात यायचंय, म्हटलं मला नाही हे काय करायचं म्हटलं. मग माझ्या आजीने त्यावेळेला, माझी मावशी म्हणजे मालती इनामदार, पहिल्यांदाच कार्यक्रम त्यांचा ओपनिंग झाला होता. मग माझ्या आजीने मला तिथं नेलं. माझं 13 वय होतं त्या टायमाला, 9वीतूनच आले होते मी शाळेतून. म्हणजे त्यावेळेला शाळेला लवकर, ग्रामीण भागामध्ये कसं शाळेला लवकर जायचो ना. मग माझ्या आजी म्हटली जाऊ दे चल म्हणली, तू तुझ्या पायावर उभी राहा म्हटली. माझ्या आजीने मला धाडस दिलं कर. माझ्या आजीने धाडस दिल्यामुळं आणि मला म्हणजे मी हुशारच होते, मला ते कलाक्षेत्रामधलं सगळं समजायला लागलं. मग नंतर मावशीकडून मग मंगल मावशीकडे गेले. त्यावेळेला काय आजीचं नाव बंदच होतं, आजी मंगल मावशीकडे होती. मंगल मावशीकडे गेले, मग 2-3 काय तमाशे केले रघुवीर खेडकर येते. मग नंतर रोहित मोहितने आजीच्या नावावर तमाशा काढला. मग ते मला म्हटले बाबा लक्षताई तुझी साथ जर असेल तर बाबा आम्ही पण हे पुढचं पाऊल उचलणार, पण तुझी साथ पाहिजे. मी साथ दिली त्यांना. मग आता एक 2-4 वर्ष होत आले, आजीचं नाव आहे बाबा. गेल्या वर्षी जरा थोडंसं आता धंदे पण नाही राहिले ना, तिकीटला 80-90 पब्लिक येते, काय लोकांचं भागतंय, कर्जवाले थांबत नाहीत. त्याच्यामुळे जरा गेल्या वर्षी त्यांनी थोडासा कार्यक्रम 3 महिन्याचाच काढला. मग आता त्यांचा बी 3 महिन्याचाच आहे ना, तर मी त्यांना साथ देणार आहे बाबा, त्यांच्यामध्येच आहे मी.
नाही, ज्या टायमाला मी पहिल्यांदा आले ना, माझ्या आजीने मला ज्या टायमाला तमाशाला नेलं, मालती मावशीचाच होता, म्हणजे माझी मावशी मालती इनामदार, तिच्याच तमाशाला गेले मी. ज्या टायमाला गेले तर माझी आजी, म्हणजे आजीचा तमाशा नव्हता, पण आजी माझ्या स्टेजवर एक दोन गाणी करायची, एक लावणी पोटासाठी करायची. आणि माझ्या आजीचं म्हणजे सगळ्या रसिकांचं आवडतं गाणं होतं नाजारे, ह्याच्यामधलं आज का अर्जुन पिक्चरमधलं. माझी आजी मला म्हणायची की तू जर स्टेजवर जर गेली ना तर तू प्रेक्षकांना माझी ओळख सांग की माझ्या आजीला बाबा, माझ्या आजी मला शिकवायची की ही लावणी म्हण, तू हे गाणं म्हण. माझ्या आजी मला म्हणायची बरं का. पण त्यावेळेला कसं मी गायन काम त्या टायमाला करत नव्हते. आता हे 4-5 वर्षात मी गायन काम करायला लागले. आम्ही डान्स करायचे. नंतर मग मंगल मावशीकडे गेल्यावर मग 15 वर्ष प्रसिद्धी झाली चांगली माझी, त्यांच्या मुलासंग, नितीन कुमार संघ, नितीन दादा संघ माझी प्रसिद्धी चांगली झाली 15 वर्ष. पण नंतर नंतर मग असा म्हणजे आलो, जसं नारायणगावला आलो आम्ही, नारायणगावलाच राहिलो आम्ही, नारायणगावला याय जायचो. पण मग आम्ही ठरवलं की मग आता तिकडं मंगल मावशीकडे गेलेच नाही मी. 1-2 वर्ष रघुवीर खेडकरकडे गेले, तिथून मग घरचा जा तमाशा आजीच्या नावावर निघाला ना, मग इकडंच मी राहिले. मी 4-5 वर्ष झाले मी गायन काम करायला लागले. नाही तर मग वगनाट्यात तुम्हाला सांगते, कुठला पण डान्स असू द्या, वगनाट्यात पण तेवढंच म्हणजे प्रसिद्धी झाली माझी. म्हणजे मंगल मावशीचे मिस्टर बनसोडे त्यांच्या संग प्रसिद्धी माझी वगनाट्यात पण तेवढीच झाली. लाज धरा पाहुन जरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची. डावा डोळा मिटूनी खुनवू नका हो, खुनवू नका, डावा डोळा मिटूनी खुनवू नका हो, खुनवू नका. फिदी फिदी हसूनी हिनवू नका हो, हिनवू नका. आठवण जपली मी, आठवण जपली मी तरुणपणाची, तरुणपणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची.
मी ज्या टायमाला माझ्या आजी संग तमाशाला गेले ना, मी 13 वर्षाचीच होते. म्हणजे मी एकदम म्हणजे वय लहान होतं, पण मला तमाशा क्षेत्रातला अशी समज, म्हणजे माझ्या घरातले सगळे कलाकार आहेत, माझी आई स्वतः गाणी गायची, त्याच्यामुळं मला एक आवड होती. माझ्या आजीने मला पहिल्यांदाच आळंदीला नेलं. आळंदीची यात्रा भरायची त्या टायमाला, फुल यात्रा, 5-6 तमाशे सामन्याला असायचे, एकमेकाचा सामना. त्या टायमाला ईर्ष्या लई चालायची तमाशांची. मग मला त्या टायमाला पहिल्यांदा नेलं, मला ते इतकं प्रेक्षक बघितलं, एवढी गर्दी बघितली, मला खूपच आनंद झाला त्या टायमाला. म्हणजे मला असा म्हणजे इतका म्हणजे आनंद झाला की इतकं पब्लिक बघून. मी त्या टायमाला म्हणजे स्टेजवर ज्या टायमाला पहिल्यांदाच गेले ना, तर मला ते माझ्याकडनं ती मला जे काय कला घ्यायची होती ती कला चांगली झाली माझ्याकडनं. मला त्या गोष्टीचा त्या टायमाचा त्या क्षणाचा मला लय अभिमान वाटतो की मी मेकअप केला, मी स्टेजवर गेले, पब्लिक इतकं त्या टायमाला, अहो खोटं नाही सांगत, 7 वाजता यात्रा असल्या ना 7लाच पब्लिकाची गर्दी उठायची. मेकअपला सुद्धा टाइम भेटत नसायचा त्या टायमाला. इतकं पब्लिक यायचं त्या टायमाला, पब्लिकाला इतकी आवड लागायची त्या टायमाला की प्रत्येक यात्रा बाजार खेळ जरी टाकला ना तर 1,500-2,000 पब्लिक यायचं त्या टायमाला. कार्यक्रम करायला सुद्धा मूड यायचं, भरपूर मूड यायचा की असं 100-200 पब्लिक दिसत नव्हतं. पब्लिकाला अतिशय आशा वाटायची. 3 तास पब्लिक बसायचं. गाणी कमी घ्या पण वगनाट्य लावा, कॉमेडी करा, तुमचा गणगवणीचा विनोद दाखवा, इतके पब्लिकाला त्या टायमाला आवड होती. पाठोपाठ पब्लिक बसायचं, वगनाट्य सुटायचा त्या टायमाला, इकडं उजडायचं आणि त्या टायमाला कार्यक्रम सुटायचा. 2 तासांनी लगेचच जरा झोप भेटली नाही भेटली, 2 तासांनी लगेच हाजरीला उभं राहायचं. म्हणजे त्या टायमाला प्रेक्षकाला आवड तमाशाची होती हो, भरपूर गर्दी व्हायची. एक काळ असं होतं की मी मंगलमावशीकडे होते, त्या त्या काळात तमाशाचे दिवस अतिशय चांगले होते हो. भले मला तर असं वाटतं, मला आठवतंय की 30 रुपये तिकीटनी मी गेले होते त्या टायमाला. तिकीट 30 रुपये होती, 30 रुपये तिकीटनी मी तमाशाला गेले होते. त्या तमाशाचा काळ अतिशय सुंदर होता. पब्लिक भरपूर यायचं गावातून कधी असं पब्लिक डायरेक्ट संध्याकाळीच पब्लिकाला आशा लागायची की आता कार्यक्रमच बघायला डायरेक्ट जायचं. आणि 7 ते कमीत कमी 9 वाजेपर्यंत तिकीट बुकिंग बंद व्हायची. म्हणजे इतकी गर्दी राहायची तमाशाला त्या टायमाला 90च्या दशकमध्ये. एखादं जर का कुठलं पिक्चरमधलं एखादं स्लो गाणं असू द्या, त्या टायमाला डीजे नव्हते काय नव्हते, एखादं स्लो गाणं असू द्या, ते स्लो गाणं सुद्धा स्टेजवर 3-3 वेळा व्हायचं. आता मला एक क्षण आठवतोय तो मंगल मावशीकडचा. माझं पण वय लहान होतं आणि त्यांचा मुलगा नितीन कुमार, नितीन दादा म्हणजे भाऊ लागतो मला, आमच्या दोघांची एक जोडी फेमस झाली होती, आतिक्या खंडाला गाणं. आता ते आतिक्या खंडाला आता जर ऐकलं तर प्रेक्षक उठून जाईल, एकदम स्लो आहे ते गाणं. पण ते गाणं 4-4 वेळा वगनाट्य बंद करून सुद्धा पब्लिक काय काय स्टँडर्ड पोरं ज्या वेळेला यायचे तरुण, ते म्हणायचे एकदा ते गाणं होऊ द्या परत वगनाट्य चालू करा.
म्हणजे मला तो जो काळ आठवतोय ना, त्या काळामध्ये कलेचे चाहते होते, कलेला मानणारे होते. एखादी मुलगी त्या टायमाला त्या मुलीला, ती मुलगी दिसायला कशी पण असू द्या, पण त्या मुलीची कला बघत होते त्या टायमाला. त्या टायमाचं म्हणजे मी त्या टायमाचं पण सांगल तुम्हाला, आत्ता हे जे चाललंय ह्या पण टायमात सांगल. माझं रनिंग 42 आहे आता सध्याला, म्हणून त्या वयापर्यंत ह्या वयापर्यंत मी हे कलाक्षेत्र बघत आलेले की बराच फरक पडला आता. आत्ता सध्याला असं झालेलं आहे की त्या मुलीला कला काहीच नाही येऊ द्या, ती मुलगी फक्त दिसायला चांगली असली, स्टेजवर आली म्हणजे बास, पब्लिकांचे पैसे फिटले. खऱ्या कलेला किंमत राहिलेली नाही. ती कला काय करते, कला तिच्या अंगात आहे का नाही हे बघायची आता गरज राहिलीच नाही. राहिला प्रश्न पब्लिकाचा, तर आत्ता पब्लिक असं येते की त्यांना फक्त तुम्ही गाणी दाखवा, तुमचं वगनाट्य, तुमची कॉमेडी काहीच घेणं देणं नाही. एखादे 5, 7, 8 मुरब्बीत लोक जर आले तर ते म्हणतात तुम्ही वगनाट्य दाखवलं नाही. ते तमाशा मालकांसंग भांडतात. तमाशा मालक कोणाचं ऐकणार? तरुण पिढीचं ऐकणार का मुरब्बीत लोकांचं ऐकणार? म्हणजे आता सध्याला तमाशा मालकांसंग गावकरी तर बाजूलाच राहिले, पण प्रेक्षक सुद्धा तक्रार काढतात. तमाशा कसा करायचा कसा नाही करायचा, मालकांना खरंच प्रश्न पडतो या गोष्टीवर. नवरात्र काळामध्ये ना त्या टायमाला पूर्ण 9 दिवस नगर जिल्ह्यामध्ये करायचो आम्ही. थोडक्यात MIDC, Kedgaon, म्हणजे आता मला जेवढे गाव आठवतात, आता हा बरेच वर्ष झालं म्हणजे आता गाव मला एवढे काय आठवत नाही, पण आम्ही 9 दिवस कार्यक्रम, अतिशय उत्साह वाटायचा त्या टायमाला. फुल पब्लिक यायचं, यात्राच असतात ना तिकडं नवरात्रामध्ये 9 दिवस, मग फुल पब्लिक यायचं त्या टायमाला. केडगाव, MIDC, परत अंबड, जेवढे जेवढे गाव आठवतात मला नवरात्रामधले. तिथलं बसतान बाईच्या हाती ग तिथं बाई दिवसा बी वाटती भीती, तिथलं बसतान बाईच्या हाती ग तिथं बाई दिवसा बी वाटती भीती, जशी येरमाळ्याची सतीने येडू डोंगरावर नांदती, जशी येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. त्याच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे माझा की आता मी बरेच दिवस झाले ही चर्चा ऐकते, मी मोबाईलला पण हे बघितले आणि याच्यावर आता सध्याला वाद पण थोडा चालू आहे. पण तो जो काय प्रकार घडला तो प्रकार संगीत पार्टीमध्ये घडला, तो तमाशामध्ये घडला नाही. तमाशा आणि संगीत पार्टीमध्ये फरक म्हणजे कोणचा, त्या पण कलाकारच आहेत, संगीत पार्टी काम करणाऱ्या ज्या मुली आहेत त्या पण कलाकार आहे आणि आम्ही तमाशामध्ये काम करणाऱ्या पण कलाकार आहे. पण आमचा फरक एवढा आहे की आम्ही पोटासाठी जे काय करतो ना आम्ही, ते आम्ही म्हणजे ते थोडक्यात म्हण नाही का ती चार भिंतीच्या आत की बाबा आमचं थोडंसं का प्रेक्षकाचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा इज्जतीतलाच आहे. कारण कसं की आम्ही ज्या टायमाला तमाशा बाहेर पडायच्या टायमाला आम्हाला संरक्षण पण असतं आणि पाठीमागं कुठल्या परपुरुषाची एखाद्याची येण्याची ताकदच नाही. मुळात कसं की आम्ही ज्या टायमाला आम्ही कला, ही कला ज्या टायमाला आम्ही पदरी घेतली ना त्या टायमालाच आम्ही तो निर्णय घेतलेला आहे की आम्हाला जे बी काय करायचं ते पोटासाठी करायचं. राहिला हा संगीत पार्टीचा प्रश्न जो राहिला तर ती संगीत पार्टीचा हा प्रकार कसा आहे की बाबा ते पहिलं आता पहिलं वाद्यावर चालायचं, पण आता मला एक नवीनच ऐकायला भेटलं की ते आता सगळं डीजेवरच चालायला लागले, ते वाद्यावर चालत नाही. तर तमाशातल्या बाईला बदनाम केलेलं आहे. मी ते बरेच हे ऐकलेले कमेंट बघितल्या की ज्या टायमाला हा प्रकार घडला त्या टायमाला त्या लोकांना काय वाटलं की ती मुलगी तमाशातलीच आहे म्हणून तमाशावर बऱ्याच कुणी कुणी शिव्या दिल्या, नाचणारीन म्हणले, नाचणारीन अशीच असते, नाचणारीन तशीच असते. पण नाही, त्या बघण्याचा दृष्टिकोन आणि ऐकण्याचा दृष्टिकोनमध्ये फरक झालेला आहे. ती मुलगी संगीत पार्टीमधली होती, ती मुलगी संगीत पार्टीमधली होती आणि संगीत पार्टी हे लहान मुलाला सुद्धा माहिती आहे आता संगीत पार्टी म्हणजे काय आहे. त्या कमेंट करणाऱ्यांनी सुद्धा व्यवस्थित पाहिलं पाहिजे, नीट बघितलं पाहिजे. तमाशा संगीत पार्टीमध्ये फरक आहे. संगीत पार्टीमध्ये जे लोक संगीत पार्टी बघायला जातात ना ते ऐश करायला जातात. संगीत पार्टीमध्ये ऐश करायला जातात, ते तिथं पैसे उधळतात ना मुलींवर, ते ऐश करायला जातात. मला हे बोलायला मी काय कुणाचं मन दुखवण्यासारखं बोलणार नाही, पण मी जे आहे ते स्पष्ट बोलते. आणि आम्हाला 100 रुपयाची तिकीट काढून आमची कला बघायला येतात आणि तिथं हे प्रेक्षक जातं, ते ऐश करायला जातं. आणि माझं एक मत आहे की त्यासुद्धा संगीत पार्टीमधली मुली असो किंवा तमाशामधल्या मुली असो, पण हा जो प्रकार आहे तो हा प्रकार घडायला नाही पाहिजे. आणि ही मुलगी तमाशातली नाही, संगीत पार्टीमधलीच आहे. काय काय लोक तमाशावाल्या बायांना शिव्या द्यायला लागलेत की बीड जिल्ह्यात तमाशा येऊ द्या, तमाशातल्या नाचणार नाही असे आहेत, तमाशातले नाचणार नाही तसे आहेत. लोककला आणि लोकनाट्य याच्यामध्ये लय फरक आहे. संगीत पार्टी आणि तमाशामध्ये फरक आहे. तमाशामध्ये आत्तापर्यंत 80-90च्या दशकापासून ते आत्ता 2025 पर्यंत तमाशा क्षेत्रात हा प्रकार कधी घडलाय का बघा तुम्ही. हा कधीच प्रकार घडला नाही. भले तमाशामध्ये एखाद्या मुलीचं लव्ह मॅरेज प्रेम होऊ द्या, पण ती लग्न करते, मुलांना जन्म देते, संसार थाटते, ती काय असं कुणासंग अशी गद्दारी करत नाही किंवा काय होत नाही. ज्या बी मुलीने गद्दारी केली असेल तिला तिची सजा भेटली पाहिजे. त्या बाकीच्या बायांनी किंवा लोकांनी त्याला तमाशा कला हे नाव नाही दिलं पाहिजे. हा प्रकार झालाय तो चुकीचा झालेला आहे प्रकार, पण पहिलं नीट निरीक्षण केलं पाहिजे की हा प्रकार कुठून घडलाय. तमाशाला बदनाम करू नये.
आता सध्याला हे नवरात्राचे 9 दिवस सध्या चालू आहेत. सगळे देवीचा जागर करतात, देवीला जातात. देवीला जेवढं तुम्ही मानपान देता, देवीला तुम्ही देवी म्हणता, मग एखाद्या नारी शक्तीला तुम्ही देवी का समजत नाही? आज तुम्ही जसा देवीला आपली देवी म्हणून तिला जसा मान देता तसा एखाद्या नारी शक्तीला बी मान भेटला पाहिजे. तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीकडं ज्या नजरेने बघता त्याच नजरेने तुम्ही एका कलावंत स्त्रीकडे का बघत नाही? हा फक्त 9 महिन्याचाच मानपान देऊ नका, 9 दिवसाचाच देऊ नका, हा कायमस्वरूपी नारी शक्तीला मानपान भेटला पाहिजे. बघताना तिच्याकडं म्हणजे चांगल्या नजरेनेच बघा की बाबा ही पण कोणतरी आहे. आजकाल आता प्रेक्षक कसं झालेलं आहे की तमाशा बघायला प्रेक्षक आलं की खालून जरा शिव्या देतं मुलींना, घाण घाण बोलतं, चाळे करतं. का बरं? ती मुलगी तिच्या पोटासाठी काय करत नाही का? आज ती तुमचं मनोरंजन करते ना. तुम्ही 100 रुपयाची तिकीट काढताय आणि तमाशा बघायला येताय. 9 दिवस तुम्ही देवीचं किती करता? 9 दिवस तुम्ही देवीला जाता, देवीचा जागर करता, पाटोपाट काकड आरतीला जाता. मग तुम्ही एखाद्या स्त्रीमध्ये त्या देवीला का नाही बघत? एखाद्या स्त्रीचा अपमान करता, तिला घाणघाण बोलता तुम्ही. एखादी सेलिब्रिटी आली की काय काय करावं नाही असं वाटतं तुम्हाला. मग एखादा तमाशा कलावंत असू द्या, त्या स्त्रीकडे का त्या नजरेने बघत नाही तुम्ही? तिला पण मानपान द्या ना. हा ती मनोरंजन करते ना तुमचं, तुमचे 3 तास तुमचं मनोरंजन करते, तुमची 100 रुपये तिकीट गेल्याप्रमाणे 3 तासाचा कार्यक्रम पार पाडतो. पण आताचं प्रेक्षक कसा कार्यक्रम पार पाडते? कोण मुलींना घाणघाण शिव्या देतं खालून, कोण मुलींना नाही तसले चाळे करतं, नाही तसलं बोलतं. ते प्रकार नाही झाला पाहिजे ना. जसं तुम्ही नवरात्राचं करता तसं कायमच तुम्ही प्रत्येकीला बघताना तुमची नजर बघताना ना की बाबा ती आपली कोणतरी आहे लागत असेल. जसं आपण आपल्या घरात आपण प्रत्येकाला मानपान देतो, तो कलावंत स्त्रीला मानपान भेटला पाहिजे माझ्या मते तर. कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला, कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला, तिच्या भेटीसाठी मन माझ झुरा, तिच्या भेटीसाठी मन माझ झुरा, अंबाबाईला पाण्या झाली मी या तुर तुर तुर, मला पाहायचं तुळजापूर. अंबाबाईला पाण्या झाली मी या तुर तुर तुर, मला पाहायचं तुळजापूर. या क्षेत्रामध्ये मी वयाच्या 13 वर्षापासून काम केलं. आता माझं सध्याला 42 रनिंग चालू आहे. पण मला या क्षेत्रामध्ये नाव भेटलं, प्रसिद्धी भेटली. आज मला प्रेक्षक असो किंवा यात्रा कमिटी असो किंवा क्षेत्रामध्ये भरपूर लोक असो, ते मला विठाबाईंची नात लक्ष्मी नारायणगावकर म्हणून ओळखतात.
आणि आमच्याच या फॅमिलीमध्ये 3 राष्ट्रपती पुरस्कार भेटले. मला त्याचा अभिमान आहे. पहिला पुरस्कार भेटला माझे पंजोबा भाऊ बापू त्यांना. दुसरा भेटला माझी आजी विठाबाई नारायणगावकर. ती म्हणजे आता 5वी पिढी म्हणजे माझी मावशी मंगला बनसोडे, त्यांना सुद्धा राष्ट्रपती पुरस्कार भेटला. मला पण अभिमान आहे त्या पुरस्काराचा. आणि तसाच नाशिकला मला सुद्धा छोटा पुरस्कार भेटला महिला दिनाचा. आता पूर्वीमध्ये आणि आतामध्ये बराच फरक पडलेला आहे. पूर्वीचं प्रेक्षक कलेला किंमत देत होतं, आताचं प्रेक्षक कलेला त्या नजरेने बघत नाही. पण आता जो तो कलाकार पोटासाठीच करतो ना, त्याने जर ही कला जर केली नाही तर तो काय करणार, घरात काय खाणार तो? कारण तमाशा हा बदनाम नाहीच आहे पहिल्यापासून, कधी झाला पण नाही आणि तमाशा हा बदनाम नाहीच आहे. जो तो करतो कलाकार तो स्वतः पोटासाठी करतो. आणि प्रेक्षकांचे जरा दृष्टिकोन बदललेला आहे बघण्याचा. तर माझं एक प्रेक्षकांना हात जोडून एकच सांगणं आहे की आता नवरात्राचे पण दिवस आहेत, म्हणून मी एक प्रेक्षकांना आणि शासनाला सांगते की कलाकाराकडं बघताना कलेच्या दृष्टीने बघा, त्यांना त्यांचा मान सन्मान द्या, कलाकाराची किंमत करा. कारण तुम्ही जर कलाकाराची किंमत नाही केली आणि तुम्ही जर त्यांना मान सन्मान दिला नाही तर तो कलाकार खरंच उपाशी मरेल. कारण त्यानं जर त्याची कला सादर केली तरच तो पोटाला खाईल ना. पण ही कला आता फार कमी व्हायला लागली असं मला वाटायला लागले. कमी व्हायला लागली म्हणजे त्याला सुद्धा प्रेक्षकच कारणीभूत आहे या गोष्टीला. प्रेक्षकाची वड जास्त डीजेकडे पळायला लागली, पण जिवंत कला कलाकार दाखवतोय. तुम्ही विचार करा, आज जर कलाकार कला दाखवतो आणि तुम्ही पाहताय की सगळं पूर्ण जे वाद्य पारंपरिक वाद्य लागतं ते स्टेजवर वाद्य, आणि कलाकार हा लाईव्हमध्ये कला सादर करतोय, कलाकार डीजेमध्ये कला सादर करत नाही. तर माझं प्रेक्षकांना शासनाला एकच सांगणे की कलाकाराकडे बघताना आणि कलाकाराची दखल घ्या, कलाकाराकडे बघताना तुम्ही त्यांना कलेचाच मान द्या. आणि आता नवरात्राचे दिवस चालू आहेत, तर माझं पण एक दुर्गाईला एक साकडं आहे की कलाकाराचा हा मान कलाकाराला भेटू दे, प्रेक्षकांच्या दृष्टिकोन कलाकाराच्या बाबतीत चांगलाच राहू दे आणि कलाकाराचं पोट हे कायमपर्यंत या प्रेक्षकाच्या या शासनाच्याच भरोशावर आहे, तर त्यांचं कायमपर्यंत चांगलं होऊ दे. मी एक ओळ म्हणते, दुर्गा आईला साकडं टाकते, एक ओळ म्हणते. तू ग दुर्गा तू भवानी संसाराची तूच जननी आदिमाया तुझी, आंबे कृपा करी आंबे कृपा करी आदिमाया तुझी, आंबे कृपा करी आंबे कृपा करी. धन्यवाद. आज या नवदुर्गेमध्ये तुम्ही आज मला वेळ दिला आणि तुम्ही माझी दखल घेतली, माझी बाजू लोकांसमोर मांडली, तर मी तुमची आभारी आहे आणि मी तुम्हाला धन्यवाद देते.